नमस्कार, Twishaa's Worldमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आज आहे नागपंचमी आणि आजचा माझा दुपारचा जो स्वयंपाक आहे तो मी काही न चिरता न भाजता बनवणार आहे. कारण नागपंचमीच्या दिवशी सहसा आपल्या इथे काही तवा ठेवून भाजत नाहीत किंवा आपण काही चिरत किंवा कापत नाहीत, तर त्याप्रमाणे मी बनवते. तर मी आज इथे छोले बनवते. त्यासाठी मी कुकर घेतला आहे. कुकरमध्ये मी गरम मसाले, खडे गरम मसाले घालून घेतले. त्यात तमालपत्र, चार ते पाच लव काळी मिरी, दोन ते तीन लवंगा, दालचिनीचा तुकडा आणि एक वेलची घालून घेतली आहे आणि जिरं घातलं आहे. त्यावर मी हे कांदा टोमॅटोची पेस्ट आदल्या दिवशी रात्रीच फ्रीजमध्ये करून ठेवली होती. एक मोठा कांदा आणि एक मोठा टोमॅटो इथे मी घेतला आहे आणि कच्चंच ते मिक्सरला मी दोन्ही वाटून घेतलेलं आहे फक्त. आणि थोडं दोन ते तीन पाकळ्या लसूण आणि एक इंच आलं त्यामध्ये मी घातलं होतं कांदा टोमॅटो बारीक करताना. आणि हे जे वाटण आहे मी ते आदल्या दिवशी करून ठेवलेलं आणि ते मी आता इथे वापरते. हे आदल्या दिवशी करण्याचं कारण म्हणजे आज नागपंचमी आहे तर आज काही चिरायचं नव्हतं आणि मिक्सरमध्ये ते आपण घातलं तरी त्याला ब्लेड असतो, त्यामुळे मी एक दिवस अगोदर म्हणजे रात्री मी साडेदहा अकरा वाजता मी हे वाटण करून ठेवलं. आणि कांदा टोमॅटो मी भाजून घेतलेले नाही आहेत, कच्चेच आहेत. कच्चंच मी हे वाटण वाटून घेतलेलं आहे. ते आपण तेल सुटेपर्यंत तेल सुटेपर्यंत आपण हे परतून घेऊयात तेलावरती. मी आजच्या दिवशी इथे शक्य होईल तितकं माझ्याकडनं काही न चिरता किंवा न भाजता न कापता हा स्वयंपाक बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आजच्या ॲक्च्युली आजच्या काळामध्ये तसं शक्य होत नाही आपल्याला दिवसाला चिरणं, भाजणं, कापणं हे म्हणजे ह्या गोष्टी आपण करतोच करतो, आपल्याला लागतातच रोजच्या स्वयंपाकात. पण मी आजच्या ह्याच्यामध्ये खूप प्रयत्न केला आहे की जेवढं टाळता येईल तेवढं मी ते टाळलेलं आहे करण्याचं. कारण काही जुन्या गोष्टी असतात आपल्या परंपरेने चालत आलेल्या, त्या आपल्याला पाळायला हव्यात आणि त्या आपल्याकडून आपल्या पुढच्या पिढीला गेल्या पाहिजेत. त्यामागे काहीतरी कारणं असतात, त्यामुळे ते आपल्या पूर्वजांनी पुढे म्हणजे परंपरा परंपरागत ते पुढे चालू ठेवलेले असतात. तर मला वाटतं ते आपणही पाळावं. काही लोकं अंधश्रद्धा म्हणून त्या नाही पाळत, पण मला असं वाटतं आपल्या पूर्वजांकडून जे आपल्यापर्यंत आलेलं आहे ते आपलं काम आहे की आपण आपल्याकडनं आपल्या पुढच्या पिढीला ते आपण दिलं पाहिजे. तर इथे तो मी प्रयत्न केलेला आहे. तर जितकं शक्य होईल तितकं मी ते करण्याचा आजच्या स्वयंपाकात ते करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
बघा वाटण चांगलं परतलं गेलं आहे, ह्याला आता तेल पण सुटायला लागलेलं आहे. अजून एक दोन मिनटं आपण ते परतून त्यामध्ये मसाले घालणार आहोत. वाटण चांगलं परतलं गेलं आहे, तेल चांगलं सुटलेलं आहे. इथे मी छोले मसाला वापरणार आहे. एका वाटीमध्ये मी तिखट, हळद आणि छोले मसाला हे घालून त्यामध्ये पाणी घालून त्याची एक पेस्ट तयार करून घेणार आहे. डायरेक्ट मी ह्याच्यामध्ये मसाले नाही टाकत आहे, कारण ते मग जळण्याची शक्यता असते, म्हणून पाण्यात घालून मी त्याची पेस्ट करून यामध्ये टाकणार आहे. बघा अशा पद्धतीने मी पेस्ट बनवून घेतलेली आहे पाणी घालून. इथे मी आता ते आपली मसाल्याची जी पेस्ट आहे ती घातलेली आहे यात आणि ती घालून व्यवस्थित आपण परत हे परतून घ्यायचं आहे. बघा काय सुंदर कलर आला आहे आपल्या वाटणाला आणि ते चांगलं परतलं पण गेलं आहे. हे जे वाटण आहे ते परतायला आपल्याला एक दहा मिनटं लागतात, दहा ते बारा मिनटं, कारण आपण कच्चं वाटण घातलेलं असतं त्यामुळे ते चांगलं परतावं लागतं. आता बघा हे जे वाटण आहे हे यांनी पूर्ण म्हणजे साईज जी आहे ती सोडलेली आहे भांड्याची, ते चांगलं मिसळून एकत्र मिळून आलेलं आहे. तर या स्टेजला आता मी इथे मीठ घातलेलं आहे आणि पुन्हा हलवून घेते. तुम्ही बघू शकता याला तेल चांगलं सुटलं आहे आणि आता चांगलं म्हणजे ते जेव्हा तुम्ही एकत्र करता त्यावेळेस ते तुमच्या लक्षात येईल की चांगलं परतले गेलेलं आहे. इथे मी काश्मीरी लाल मिरची पावडर घातली आहे एक चमचा. मी मगाशी पेस्टमध्ये त्या घालायला विसरले होते, ती मी आत्ता घातलेली आहे.
एक अख्खा उकडलेला बटाटा इथे मी हातानेच असा मॅश करून घालते त्यामध्ये. हे छोले जे मी घातलेले आहेत ते मी आदल्या दिवशी रात्री भिजत घातले होते आणि मी वाफवून घेतलेले नाही आहेत, ते कच्चेच आहेत आणि कच्चेच मी ते आता घात घातलेले आहेत. आता ह्या स्टेजला हे व्यवस्थित सगळं मिक्स करून ह्यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. इथे मी गरम पाणी करून ठेवलं होतं, ते मी ॲड करणार आहे यामध्ये. हे आता जरी तुम्हाला पातळ वाटत असलं तरी ते शिजल्यानंतर ह्याची जी कन्सिस्टन्सी आहे ती बरोबर होते. आता कुकरचं मी झाकण लावून घेते आणि आपण ह्याच्या तीन शिट्ट्या करून घेऊयात. इथे मी वाटण करून घेतलेलं आहे खलबत्त्यामध्ये आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर. हे मी पुलाव बनवते त्याच्यासाठी मी हे वाटण करून घेतलेलं आहे. पुलावमध्ये मी फक्त मटार घालणार आहे, जो माझ्याकडे आहे फ्रोझन मटार. बाकी भाज्या माझ्याकडे अवेलेबल आहेत, गाजर, टोमॅटो किंवा बीन्स. आणि हे बघा आपली जी भाजी आहे ती पण रेडी झालेली आहे. तीन शिट्ट्या झालेल्या आहेत त्याच्या. मी वाटण करेपर्यंत त्या शिट्ट्या झाल्या आणि बघा भाजी आपली काय सुंदर दिसते. ह्याच्यामध्ये आमचूर पावडर पण मी घातली होती, तर तीही तुम्ही पेस्टमध्ये जेव्हा आपण ॲड केलेली तर या वाटणामध्ये त्यावेळेस आमचूर पावडर पण तुम्ही त्यात ॲड करा. एक अर्धा चमचा आमचूर पावडर मी घातली होती. आता कस्तुरी मेथी इथे मी हातावरती क्रश करून ती घातली आणि याला एक आणखीन एक दोन ते तीन मिनटं मी गॅसवरती एक वाफ काढून घेणार आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि कस्तुरी मेथी यामध्ये घालायची आहे. मी बारीक चिरलेली नाही आहे कोथिंबीर, मी कोथिंबीर हातानेच जरा तोडून टाकली आहे. जेवढी क तोडता येईल तेवढी बारीक करून मी घातली आहे. मी कुठेच इथे चाकूचा वापर केलेला नाही आहे, चाकू किंवा सुरीचा. वाटाणे पण आपले जे आपले जे छोले आहेत ते पण चांगले शिजलेले आहेत, गरम आहेत खूप. हे बघा, तयार आहे आपली छोले छोलेची भाजी. ही मी आता एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेते, कारण कुकर मला पुलावसाठी हवा आहे. तर मी मगाशी तुम्हाला म्हणत होते की मी माझ्याकडे भाज्या अवेलेबल होत्या पुलावसाठी, पण मी त्या नाही घातल्यात. मी फक्त फ्रोझन मटर याच्यामध्ये ॲड केलेला आहे. ते जे मी वाटण बनवून मगाशी घेतलं होतं, मिरची, कोथिंबीर आणि आलं लसूण, ते वाटण मी ठेचून घेतलेलं खलबत्त्यामध्ये बारीक, तर ते मी इथे वापरणार आहे. तेल घालून घेऊया आपण कुकरमध्ये. तीन मोठे चमचे मी तेल घातलं आहे. तेल गरम झाल्यानंतर ह्यामध्ये मी अख्खे गरम मसाले घालते. त्याच्यामध्ये दालचिनीचा तुकडा, दोन ते तीन लवंगा, तीन दोन ते तीन काळी मिरी आणि तमालपत्र आणि हिरवी वेलची ही घालून घेतलं आहे. आणि यामध्ये मी आता जिरं पण घालणार आहे.
यामध्ये मी आता जे वाटण आपण करून घेतलेलं कोथिंबीर, मिरची, आलं लसूण त्याचं जे ठेचून घेतलं होतं ते मी यात घातलेलं आहे. तुम्हाला दिसत असेल ते व्यवस्थित ठेचलं नाही गेलं आहे, म्हणजे आबडधोबड ठेचलं गेलं आहे, पण ठीक आहे, तेवढं चालतं. मला घरीच बनवायचं आहे, मग घरच्यांसाठीचा पुलाव बनवायचा आहे आणि ते छान लागतं असं आबडधोबड वाटलं गेलेलं पण. तर ते मी यात घातलं आहे. ते व्यवस्थित परतल्यानंतर इथे मी तांदूळ जो आहे तो स्वच्छ धुवून ठेवला होता एक पंधरा वीस मिनटं अगोदर आणि जो आपला हिरवा मटार आहे तो पण मी त्याच्यामध्ये घातला होता. तर ते आपण यामध्ये ॲड करूया. एक दोन मिनटं हे जे वाटण आहे ते तेलावरती परतून मग आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. यामध्ये मी बिर्याणी मसाला घातलेला आहे, माझ्याकडे होता अवेलेबल तो. दुसरं मी याच्यामध्ये तिखट किंवा हळद असे काही मसाले वापरलेले नाही आहे, कारण तिखट होण्यासाठी मी वाटणामध्ये त्या हिरवी मिरची घातली होती, त्यामुळे मी दुसरं काही घालत नाही आहे. फक्त मी बिर्याणी मसाला वापरला आहे. हे परतला गेल्यानंतर ह्याच्यावरती मी जे भिजवून ठेवलेले तांदूळ आणि मटार आहे तो घातला आहे. इथे मी मसाला जो आहे बिर्याणी मसाला तो मगाशी मी घातला, ते माझ्याकडे एक पॉकीट होतं त्यामध्ये जरासाच होता, तर मी इथे दुसरं पॉकीट फोडलं आहे आणि परत त्याच्यामध्ये मसाला ॲड केला आहे. मगाशी थोडासाच घातला होता मी, आता परत मी वरून ॲड केला आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित हे मिक्स करून यामध्ये आता आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. गरम म्हणजे कोमट पाणी घालायचं आहे, थंड पाणी आपल्याला डायरेक्ट नाही घालायचं आहे यामध्ये. बघा काय सुंदर कलर आला आलेला आहे कोथिंबीरीमुळे. इथे आपण दोन कुकरच्या शिट्ट्या करून घेणार आहोत. आता मी झटपट पुऱ्या तळून घेते. पुऱ्या तयार झालेल्या आहेत. हा आपला पुलाव, छोले आणि श्रीखंड फ्रीजमध्ये ठेवलेला आहे. तर झाला आहे माझा आजचा स्वयंपाक. कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच रेसिपीसह. धन्यवाद.